जे काही डेसिबलचं लिमिट आहे 75चं, ते डेसिबलचं तुम्ही पालावी. मागच्या वर्षी काही लोकांनी लेझर लावले होत्या, ते लेझर लावल्यामुळे काही लोकांना त्रास झाले. अशा लेझर कोणी वापरू नये. आणि गुलालमुळे देखील म्हणजे गुलालचं काही केमिकलचं मिक्स असल्याने काही लोकांना त्याचेही काही प्रॉब्लेम झाले होते. शक्य असेल तर म्हणजे गुलाल देखील तुम्ही अवॉइड करावी आणि पोलिसांना जे काही सूचना दिलं ते सर्व सूचना तुम्ही पालन करावी असं आम्ही आवाहन करू इच्छिते. आणि कोणताही प्रक्षोभक आणि असे कुठले गाणं कोणी लावू नये किंवा बॅनर्स लावू नये, प्लेकार्ड्स पकडू नये आणि सर्व आपला कायदा टिकून राहील आणि आपला सर्व सण उत्सव चांगल्या पद्धतीने साजरा होईल. सर्व लोकांना म्हणजे माझ्याकडनं आमच्याकडनं हीच आव्हान की तुम्ही आनंदाने डेफिनेटली साजरा करावी आणि फक्त दुसऱ्यांना कोणाला त्रास होणार नाही आपल्याकडनं आणि कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, तेवढंच तुम्ही काळजी घ्यावी.